जिल्ह्यातील बालविवाहावर कायमचा आळा बसावा यासाठी जिल्हा परिषदेने कंबर कसली असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी आज या संदर्भात बैठक घेतली आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी जिल्ह्यात कुठेही बालविवाह होऊ नये यासाठी महिला व बालकल्याण विभागाच्या जिल्हा टास्क फोर्स समितीची बैठक घेऊन बालविवाह प्रतिबंधक कायदा अंतर्गत राबवण्यात येणारे उपक्रम, त्याचबरोबर बालविवाह प्रतिबंधक प्रतिबंधनात्मक कायदे अंतर्गत करणारी चळवळ व सर्व विभाग यांच्याकडून राबवण्यात येणारी मोहीम याबद्दल सविस्तर आढावा घेत बालविवाह होण्याची शक्यता असलेले विशिष्ट तालुके किंवा भागांवर लक्ष केंद्रित करून सर्व यंत्रणांनी प्राधान्याने कामं करावी. बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आवश्यकतेनुसार प्रचार व प्रसिद्धी करून बालविवाहाचे प्रमाण कमी करावे. त्याचबरोबर पुढील बैठकीस मागील पाच वर्षात जिल्ह्यातील या कायद्याअंतर्गत झालेल्या कामकाजाचा लेखाजोखा सादर करणे याबाबत त्यांनी सूचना केल्या आहेत.